मैं सभी माजी सैनिक का यहाँ पे अभिनंदन करता हूँ. हमारे लिए माजी सैनिक बोले तो एक गौरव है और माजी सैनिक के जो भी प्रश्न है, जो खदान के बाद उनके 60 मकान के काम चालू है, वहाँ पे पानी और सबसे बड़े रास्ता, लाइट नहीं है वहाँ पे, लाइट की व्यवस्था ये भविष्य में हम जल्दी से जल्दी करेंगे, ऐसा मैं बोल के मेरे दो शब्द समाप्त.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आज माजी सैनिक मंडळ येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. याबद्दल मी माजी सैनिक मंडळ यांचे खूप खूप आभारी आहे. ते दरवर्षी आम्हाला बोलावतात आणि त्यांच्या निमित्त संपूर्ण मूर्तिजापूर वासियांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आपण सर्व इथं एकत्र होऊन आमच्या सैनिक संघटनेचा हर्षोल्लास वाढवला, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आभारी आहो.
सैनिक संघटना यांच्या वतीने आज ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. मी त्यांना सर्वांना ध्वजारोहणाच्या शुभेच्छा देतो. पूर्ण भारतवासियांना ध्वजारोहणाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद.
वासियांना 15 ऑगस्टच्या सर्वांना शुभेच्छा. माजी सैनिक गुलाबराव भोळे.